विशाल मुत्तेमवार हे तरुण नेते. त्यांचे वडील विलास मुत्तेमवार यांनी काँग्रेसची कारकीर्द गाजवली, पण विशाल मुत्तेमवार यांना काँग्रेसची संस्कृती अजून कळलीच नाही असाच हा प्रकार आहे. कारण जोपर्यंत घोषणा होत नाही तोपर्यंत काँग्रेसमध्ये उमेदवारी निश्चित नसते. हाच दिग्गज काँग्रेस नेत्यांचा अनुभव आहे. आधीच विशाल मुत्तेमवार यांना हे कळलं असतं तर असा पोपट झाला नसता. वळूया पुढच्या बातमीकडे. पुणे लोकसभा मतदारसंघातून पालकमंत्री गिरीश बापट यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आणि त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यावर भाजप कार्यकर्त्यांनी त्यांच्या निवासस्थानी जल्लोष केला. गेल्या काही दिवसांपासून पुण्याच्या जागेच्या संदर्भात सस्पेन्स होता, त्यावर अखेर पडदा पडला. मागच्या निवडणुकीपेक्षा यावेळी जास्त मताधिक्याने निवडून येणार अशी प्रतिक्रिया यावेळी गिरीश बापट यांनी दिली. गिरीश बापट, पत्नी गिरिजा बापट आणि शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी योगेश बोरसे यांनी, ती पाहूया.
पुणे लोकसभा मतदारसंघासाठी खरं तर भाजपकडून गिरीश बापट, खरं अनुभवी भाजप नेत्यांचं नाव या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. गिरीश बापट आता आपल्या सोबत आहेत, त्यासोबतच नीलमताई सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या आहेत. बापट साहेब, तुमचं नाव खरं तर जाहीर झालेलं आहे. पुण्यातील एक अनुभवी नेत्या म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं आणि तुमचं नाव गेल्या काही दिवसांपासून खरं तर चर्चेत होतं आणि अखेर तुमचं नाव आज काल रात्री जाहीर करण्यात आलेलं आहे. काय नेमकं खरं तर जो काही सस्पेन्स होता खरं या जागेच्या बाबतीत, पुण्यातल्या जागेच्या बाबतीत, तो अखेर पडदा पडलेला आहे, त्याच्यावर तुमचं नाव पुढे आलेलं आहे.
ते सस्पेन्स वगैरे असं काही होता मला वाटत नाही. शेवटी सर्व राजकीय पक्षांमध्ये इच्छुक उमेदवार असतात, ते आपापल्या परीने प्रयत्न करतात, पण पक्ष नेतृत्व त्याचा विचार करून एकाला कोणाला तरी उमेदवारी देत असते. तशी यावेळेला मला मिळाली. आम्ही सगळेच सारखे आहोत, गुणवत्तेने सारखे आहोत, पण जागा पुण्याची एकच आहे. 10 असते तर 10 दिल्या असत्या, त्यामुळे एकालाच तिकीट मिळणार आहे आणि त्यामुळे वातावरण आमच्याकडे खूप चांगलं असतं. भाजप सेनेची युती पुण्यात चांगल्या पद्धतीनं काम करेल आणि विक्रमी मताने भारतीय जनता पार्टी शिवसेनेची युती ही निवडून येईल ही मला खात्री आहे.
नीलमताई सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या आहेत शिवसेनेकडून. नीलमताई, काय सांगणार, खरं तर युती आहे, युतीचा उमेदवार म्हणून आता बापट साहेब या ठिकाणी निवडणूक राहणार, कशा पद्धतीने shivsena या संपूर्ण प्रचारामध्ये सहभागी होणार या पुढच्या काळात?
आम्ही अनेक वर्ष एक 2014च्या विधानसभेचा अपवाद सोडला तर आम्ही अनेक वर्ष युतीमध्ये सोबत काम केलेलं आहे, लढलेलं आहे. ज्या वेळेला प्रमोद महाजन, बाळासाहेब ठाकरे यांच्या काळामधली युती होती त्यावेळेपासूनचे गिरीशजी बापट हे एक शिलेदार आहेत आणि त्यांना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करते. आणि shivsena आणि भाजपचा हा जो आमची आता सगळा अश्वमेध यज्ञ चाललेला आहे, सुरुवात झाली आहे, त्याच्यामध्ये भले भले गारद आधीच झालेत हे आपल्याला चित्र दिसतंय आणि त्यातून काल सॅम पित्रोदासारख्या लोकांनी मुक्ताफळ उधळली आहेत. तर कोणी किती इथे जातीय प्रचार करो किंवा अजून विचित्र प्रचार करो, काँग्रेसची जी भूमिका आहे ती कुठे ना कुठे देशहिताच्या संदर्भामध्ये लेचीपेची आहे हे स्पष्ट झालेलं आहे. अशाला गिरीश बापटांसारखे अत्यंत सक्रिय खासदार पुणे शहराला मिळाले तर हे पुणेकर निश्चितपणे त्याचं स्वागतच करतील अशी मला 100% खात्री आहे.
खरं तर भाजपचे एक ज्येष्ठ नेते म्हणून गिरीश बापट यांच्याकडे पाहिले जातं आणि त्यांचं नाव गेल्या काही दिवसांपासून खरं तर पुणे लोकसभेसाठी चर्चेत होतं आणि आज अखेर गिरीश बापट यांचं पुणे लोकसभेसाठी नाव जाहीर करण्यात आलेलं आहे. काँग्रेसकडचा उमेदवार जरी जाहीर झाला नसला तरी तुल्यबळ लढत ही पुणे लोकसभेसाठी असणार या पुढच्या काळात. कॅमेरामन सुशांतसह मी योगेश बोरसे, tv9 Marathi, Pune.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.